गेल्या अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी सक्रिय आहेत. जानेवारीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या बऱ्याच मागण्या महाराष्ट्र सरकारने पूर्ण केल्या होत्या. त्यानंतर परत मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आले व त्याबद्दल गुलालही उधळण्यात आला होता. हे 10% आरक्षण मिळाल्यावर विरोधी पक्षांकडून आरक्षण हे निवडणुकीच्या तोंडावर व मतासाठी केले गेलेले आहे, हे आरक्षण टिकणारे नाही याच्याबद्दल शंका व्यक्त केली होती. पण सध्याची परिस्थिती पाहता हे वाक्य खरे होते काय याची चिंता सरकार तसेच मराठा समाजाला लागली आहे. नेमके प्रकरण काय आहे हे आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा निर्णय हा राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा दावा करून शुक्रवारी उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील सरकारने मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारचा निर्णय हा राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा दावा आता थेट मुंबई उच्च न्यायालयामध्ये एका याचिकेद्वारे करण्यात आला आहे. शिंदे सरकारने दिलेल्या या आरक्षणाला शुक्रवारी उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. सरकारचा 10% मराठा आरक्षणाचा निर्णय रद्द करण्याची मागणी याचिकेद्वारे करण्यात आली आहे. तसेच ही याचिका निकाली लागेपर्यंत निर्णयाच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्याची मागणीही याचिकाकर्त्यांकडून करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मागासवर्गीय आयोगाने मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचा अहवाल सादर करून मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात 10% आरक्षणाची शिफारस केली होती. या अहवालाच्या आधारे सरकारने मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात स्वतंत्र 10% आरक्षण देण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्ग आयोगाने सादर केलेला अहवालही रद्द करण्याची मागणी वकील जयश्री पाटील, गुणरत्न सदावर्ते आणि शंकरराव लिंगे आणि राजाराम पाटील यांच्या याचिकेद्वारे केली आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की आयोगाचा अहवाल वैज्ञानिक अभ्यासावर नाही तर सामान्य निर्णय आणि उथळ निकषावर आधारित आहे. मराठ्यांना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याची आवश्यकता दर्शवणारी कोणतीही सांख्यिकी माहिती आयोगाकडे उपलब्ध नव्हती, असा दावाही याचिकाकर्त्याने अहवाल आणि त्याआधारे देण्यात आलेल्या आरक्षण रद्द करण्याची मागणी करताना केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याची आयोगाची शिफारस ही राज्यातील आरक्षणाची विहित मर्यादा ओलांडणारी आणि घटनेचे उल्लंघन करणारी आहे, असा दावाही याचिकेत करण्यात आला आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी एकीकडे तीव्र होत असताना दुसरीकडे राज्य मागासवर्ग आयोगाच्या आधीच्या सदस्यांनी राजीनामा दिला आणि निवृत्त न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नवा आयोग स्थापन करण्यात आल्याकडेही याचिकेत लक्ष वेधण्यात आले आहे. तसेच सरकारी नोकरभरतीत आणि शिक्षणात या निर्णयाच्या आधारे आरक्षण देण्याच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या असल्यास त्यांनाही स्थगिती देण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची असाधारण परिस्थिती नसतानाही राज्यातील सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांनी एकत्र येऊन आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडून मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा राजकीय हेतूने प्रेरित निर्णय घेतला. मते मिळवण्यासाठी आरक्षणाचे राजकारण केले जात असल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. मराठ्यांना दिलेल्या आरक्षणामुळे राज्यातील आरक्षणाची टक्केवारी वाढली असून खुल्या प्रवर्गासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये केवळ 38% जागा शिल्लक राहिल्या आहेत. परंतु राज्यातील राजकारण्यांना त्यांचे काहीच पडलेले नाही. या आरक्षणामुळे महाराष्ट्र हे आरक्षणाचे राज्य झाल्याचा दावाही याचिकेत करण्यात आला आहे. या याचिकेवर उच्च न्यायालयात अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार 8 मार्च रोजी सुनावणी होणार असली तरी सोमवारी ही याचिका सादर करून त्यावर तातडीच्या सुनावणीची मागणी याचिकाकर्त्यांकडून करण्यात आली आहे. या सर्वांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्यातील आगामी पोलीस व शिक्षक भरतीत मराठा समाजाचा लाभ मिळणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी विधानसभेत जाहीर केले. आमच्या सरकारने एवढ्या लवकर आरक्षण दिले आणि हे आरक्षण टिकणार असून त्यात तत्काळ लाभ मिळायला सुरुवात झाली असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. मराठा आरक्षण कसे टिकणार याची कारणे आमच्याकडे आहेत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा.